नमस्कार. हॅरी ब्रुक घणाघाती एकशे अकरा अठ्ठ्याण्णव बॉलमध्ये आणि जो रूट एकशे बावन्न चेंडूत एकशे पाच, दोघांनी जोरदार भागीदारी केली. एकशे पंच्याण्णव धावांची तब्बल दोनशे तेरा चेंडूत फक्त. आणि भारताच्या दृष्टीने मालिकेचा निकाल लावला आहे चौथ्या दिवशीच असं वाटत असताना चहापानानंतर थोड्या वेळाच्या खेळानंतर दहा ओव्हरनंतर पावसामुळे खेळ थांबवावा लागला आणि पाचवी कसोटी देखील पाचव्या दिवशीपर्यंत लांबली. आत्तापर्यंतच्या पहिल्या चारही कसोटी पाचव्या दिवशी निकाल लागलेला आहे. तर मालिकेचा निकाल मालिकेच्या पंचवीसाव्या दिवशी लागणार अशी अवस्था आलेली. इंग्लंडच्या हातातोंडाशी घास आलेला आहे अगदी. फक्त पस्तीस धावा पाहिजेत त्यांना आणि चार गडी बाद व्हायचे बाकी आहेत. पण या फक्त पस्तीस आहेत का अजून पस्तीस धावा हव्या आहेत हे सिराज, प्रसिद्ध कृष्णा आणि आकाशदीपवर आणि त्यांना फिल्डर्सची, क्षेत्ररक्षकांची चांगली साथ मिळाली तर त्याच्यावर अवलंबून राहणार आहे. इंग्लंडनी अतिशय जोरदार फलंदाजी केली मधले दोन तास, खास करून दुसऱ्या सत्रात. सगळ्यांना आठवत असेल एक बाद पन्नास अशी अवस्था होती. डकेट बाद झाला सुरुवातीला, अतिशय सावध खेळले दोघंही, ऑली पोप आणि डकेट. पण डकेट त्याचं अर्धशतक करून बाद झाला. प्रसिद्ध कृष्णांनी पहिला गडी मिळवला. नंतर लंचला त्यांची अवस्था होती तीन बाद एकशे चौसष्ट अशा सुस्थितीत होतं इंग्लंड. पण लंच आणि टी दरम्यान मात्र आत्ता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हॅरी बुक हॅरी ब्रुक आणि जो रूट ज्यांची सगळ्यात जास्त भारताला भीती वाटत होती, वर्ल्ड नंबर वन आणि टू कसोटी रँकिंगमधले हे दोघं फलंदाज, त्यांनी भारतीय गोलंदाजांना, भारतीय क्षेत्ररक्षकांना, भारत भारतीय कर्णधाराला, भारतीय कोचला सगळ्यांना अगदी नामोहरम केलं आणि अगदी सामना बघवत नव्हता भारतीय पाठीराख्यांना अशी अवस्था आली होती. पण चहापानाआधी मात्र ब्रुकला बाद करण्यात यशस्वी झाला आकाशदीप. आणि त्रेसष्टाव्या ओव्हरमध्ये जेव्हा ब्रुक बाद झाला, चार बाद तीनशे एक अशी अवस्था होती, तेव्हा त्र्याहत्तर धावा होत्या इंग्लंडला विजयासाठी. चहापानापर्यंत चार बाद तीनशे सतरा अशी अवस्था होती सहासष्ट धावांमध्ये आणि सहासष्ट षटकांमध्ये. आणि चहापानानंतर सत्तावन्न धावा होत्या फक्त. पण चहापानानंतर मात्र खूपच जोरदार, काय चहापानाला कुठली मात्रा त्यांना औषधाची चाटवली गौतम गंभीरनी किंवा जे काही झालं, ब्रुक बाद झाल्यावर भारताला थोडी आशयाची, विषयाची, विजयाची धुगधुगी वाटायला लागली, थोडी धुगधुगती आशा निर्माण झाली. आणि त्याच्यानंतर अतिशय सुरेख गोलंदाजी केली. चहापानानंतर दहा षटकात केवळ वीस धावा देऊन दोन बाद केले. बेथेलचे हाल संपवले.
एकतीस चेंडूत मोठ्या मुश्किलीने त्यांनी पाच धावा केल्या. त्याचे हाल संपवले प्रसिद्ध कृष्णा आणि सिराजनी. अतिशय सुरेख गोलंदाजी केली. चहापानानंतर रूटलाही शतक बाद झाल्यावर एकशे पाच धावांवर बाद झालं. रूट रूट बाद झाला तेव्हा तीन सहा बाद तीनशे सदतीस अशी संघाची अवस्था होती त्र्याहत्तर ओव्हरमध्ये. आणि त्याच्यानंतर मात्र फक्त दोन धावा करता आल्या त्यांना. जवळजवळ वीस चेंडूत फक्त दोन धावा करता आल्यात. आणि जेमी स्मिथ विकेटकीपर, त्याच्यावर मोठी इंग्लंड संघांची मदार आहे. आणि ओव्हरटन, जेमी स्मिथला सतरा चेंडूत फक्त दोन धावा करता आल्यात. ओव्हरटनला आठ चेंडूत अजूनही खातं खोलता आलेलं नाही. त्याच्यानंतर ॲटकिन्सन आणि जोश टंग फलंदाजीला येणार आहेत. पण सगळ्यात मोठी इंग्लंडच्या दृष्टीने बातमी म्हणजे वोक्ससुद्धा एका हातात बॅट धरून खेळायला याची विचारात आहे. वोक्स परत पांढरा ड्रेस त्याचा घालून बसला होता क्रिकेट खेळायचा. एक हात स्लिंगमध्ये असताना सुद्धा आपण काल सुरुवातीलाच बोललो होतो, पाच दहा रन राहिले तर वोक्स निश्चितच येईल एका हाताने. आता कदाचित तशी अवस्था येऊ शकते, पण त्याच्या आधी आत्ता जो जी लय सापडली होती ती लय परत पकडावी लागेल भारतीय गोलंदाजांना. शहात्तर पॉईंट दोन षटकं झालेली आहेत. ऐंशी षटकानंतर नवीन चेंडू मिळेल. जर ही चार षटकं जोरदार टाकली भारतीय फलंदाजांनी ताजेतवाने झाल्यानंतर, कारण अतिशय नामोहरम केलं त्यांना ब्रुक्स आणि रूटनी. सिराजनी सव्वीस षटकात एकूण पंच्याण्णव धावात दोन बळी घेतलेत. प्रसिद्ध कृष्णानी बावीस षटकात एकशे नऊ धावात तीन बळी घेतलेत. आकाशदीपला एक महत्त्वाचा बळी मिळवण्यात यश मिळालं. वीस धावात पंच्याऐंशी धावा देऊन त्यांनी एक बळी घेतलेला आहे हॅरी ब्रुकचा. आणि चौथ्या जलदगती गोलंदाजीची उणीव निश्चितच जाणवली आपल्याला. आपण कुलदीप यादवलाही घेतला नाही, चौथा जलदगती गोलंदाजी घेतला नाही. करुण नायरला संघात घेण्यासाठी शार्दुल ठाकूरला बाहेर बसवलं आपण, त्याची उणीव भारताला निश्चितच जाणवली. जडेजा आणि सुंदरला फक्त चार चार षटकच भारताने दिली, त्यांनी एकोणीस आणि बावीस धावा दिल्या. आता मुख्य म्हणजे आपल्या जलदगती गोलंदाजांना रात्रभराची विश्रांती मिळाली. त्याच्यानंतर परत त्यांना लय ताबडतोब साधता आली. कालच्या शेवटच्या अर्धा तासात जर जसा त्यांनी धुमाकूळ घातला, काही सुधरून दिलं नाही. जेमी स्मिथ अतिशय दडपणाखाली खेळत होता, पण अपुऱ्या प्रकाशामुळे खेळ थांबला आणि पाचव्या दिवसावर खेळाचं निर्णय, पूर्ण कसोटीचा पाचव्या आणि मालिकेचा निर्णय बाकी आहे. भारत दोन दोन बरोबरी करू शकतो का? अतिशय अवघड आहे. जेमी स्मिथ अतिशय गुणवान फलंदाज आहे त्यांचा. हॅरी ब्रुक काय बोलायचं आहे त्याच्याबद्दल आपण सुरुवातीलाच मालिकेला मालिकेच्या बोललो होतो, जेव्हा तो नव्याण्णववर बाद झाला. Remember the name Harry Brook. आत्तापर्यंत सत्तर वर्षात पहिल्या पन्नास डावात कोणीही दहा शतकं केलेली नाही, ती त्यांनी केलेली आहेत कसोटी सामन्यात आणि अतिशय इंग्लंडला हिरा मिळालेला आहे. एक सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट भारताच्या दृष्टीने उपहाराच्या आधी झाली. तीन बाद एकशे सदतीस अवस्था होती.
दोन बाद एकशे सव सहापासनं तीन बाद एकशे सहापासनं यांनी तीन बाद एकशे चौतीसपर्यंत आणला होता. हॅरी ब्रूक फक्त एकोणीस धावांवर खेळत होता. सिराज काही गोलंदाजीचा त्याचा हप्ता टाकून सात आठ ओव्हर सलग टाकून बाहेर गेला होता पॅव्हेलियनमध्ये. एक दोन तीन षटकानंतर तो आत आला डीप फाईन लेगला, पण डीप फाईन लेगला आतमध्ये उभा राहिल्यानंतर प्रसिद्ध कृष्णाच्या षटकातला पहिला चेंडू त्याच्याकडे ब्रुकनी मारला. उंच झेल सिराजनी व्यवस्थित घेतला, पण त्याला सीमारेषेचं भान आलं नाही. थोडासा झेल घ्यायच्या नादात तो मागे गेला, त्याचा पाय लागला बाउंड्री लाईनला, सीमारेषेला आणि सहा धावा मिळाल्या. आणि ब्रुकला जे एकोणीस धावांवर जे जीवदान मिळालं त्याच्यानंतर त्यांनी मागे वळून बघितलं नाही. तब्बल एकशे पंच्याण्णव धावा चोपल्या या जोडीनी दोनशे तेरा चेंडूत. ब्रुकनी अठ्ठ्याण्णव चेंडूत एकशे अकरा धावा चोपल्या. त्याच षटकात प्रसिद्ध कृष्णाच्या त्यांनी नंतर एकंद एकूण सोळा धावा काढल्या. त्याच्यामुळे जे मोरल डाऊन झालं लंचला आणि लंचनंतर जे दोन तास या जोडीने धुमाकूळ घातला त्याच्यामुळे भारतीय संघ सावरेल असं वाटत नव्हतं. मगाशीच मी सांगितल्याप्रमाणे भारतीय क्रिकेट शौकीनांना सामना बघवत नव्हता अशी अवस्था होती, कारण काहीच विजयाची शक्यता वाटत नव्हती. पण चहापानानंतर मात्र अतिशय सावरून घेत अतिशय सुरेख गोलंदाजी केली. त्यात डेब्युटंट बेथेलला काही सुधारलं नाही. एकतीस धावात पाच चेंडू तो बाद झाला आणि रूट बाद झाला तेव्हा बेचाळीस धावा पाहिजे होत्या आणि आता पस्तीस धावा पाहिजेत. अतिशय अवघड आहे. पस्तीस धावा म्हटल्या तर अतिशय सोप्या आहेत. जेमी स्मिथ जोपर्यंत आहे, ओव्हरटन आहे, टंग आहे, ॲटकिन्सन आहे, हे त्यांच्या प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये अतिशय चांगल्या धावा करतात नेहमीच ॲटकिन्सन आणि टंग. आणि वोक्सनी एका हाताने बॅट हातात धरून फलंदाजीला याची तयारी दाखवली आहे. बघूया काय होत आहे. सिराज, प्रसिद्ध कृष्णा आणि आकाशदीप धुमाकूळ घालतायत, चमत्कार करतायत की काय, आणि अजूनही इंग्लंडच्या तोंडातला घास हिरावून घेतायत की काय, विजयश्रीची माळ भारतीय संघाच्या गळ्यात टाकतायत की काय. अतिशय रोमांचकारक होईल. अपेक्षा ठेवूया की अगदीच एकतर्फी होणार नाही. दणादण पाच दहा ओव्हरमध्ये पटापट नैसर्गिक खेळ करून न घाबरता इंग्लंडचे फलंदाज त्यांना विजयी करून देणार नाहीत आणि नक्कीच शेवटच्या धावेपर्यंत झुंजायला भाग पडतील इंग्लंडच्या तळाच्या फलंदाजांना सिराज, प्रसिद्ध कृष्णा आणि company. Let us see what happens on day five, day twenty five of this five test match series. Thank you for watching the video completely. See you again. This is Vivek Ketkar signing off. Bye.